हॅलो गाईज, तर मी बाबूची मम्मी. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता खूप दिवसानंतर मी यूट्यूबला ब्लॉग टाकते. आज गणपती बाप्पाचं विसर्जन म्हणून मी म्हटलं मोठा असा ब्लॉग टाकावं आणि छान असे गणपती बाप्पाची आरती वगैरे करून घेतली आणि मस्तपैकी दर्शन वगैरे घेतलं. आणि नंतर मग मी बाबूनं थोडासा डान्स केला. याची ना आडवी क्लिप मी घेतली होती, बट ती त्यात ना आम्ही आलोच नाही, त्यामुळं मग मी हे ॲड केली. आणि मी बाबूला म्हणत होते आपण डान्स करू, पण तो त्याची काही आज इच्छाच नव्हती, नाही तर त्याला डान्स करायचा म्हणला तर तो लगेच तयार होतो. नंतर म्हटलं चला आता गणपती बाप्पाला मस्त बाबूचं मी दर्शन वगैरे घेतलं आणि बाप्पाला म्हटलं आमचं जर काही चुकलं वगैरे असेल, कुठं कमी पडलो असेल तर आम्हाला नक्की माफ कर आणि पुढच्या वर्षी लवकर ये म्हटलं. आता ना अकरा दिवस गणपती बाप्पा घरात होते तर खूप सुंदर आणि असं प्रसन्न वाटत होतं. आणि आता फायनली बाप्पा तर आपल्या घरी येऊन चालले. आता जाऊ तर काही द्या वाटत नाही आहे, बट बाप्पा आता जाणारच ना, म्हणून छान असं बाप्पाला आम्ही एकदम दर्शन वगैरे घेतलं आणि थोडंसं इमोशनलच झालं होतं. आणि बाप्पा बाबूचंही खूप एन्जॉय होता अकरा दिवस, म्हणजे त्याचं एकच काम होतं की जाऊन ते डेकोरेशन काढायचं. आणि नंतर मग मी बाप्पाच्या कानात म्हटलं की आमच्याकडून काही चुकलं असेल तर माफ वगैरे कर आणि आम्हाला सद्बुद्धी दे, आणि मेन म्हणजे ना आपल्या आजूबाजूंच्या माणसांना सद्बुद्धी दे की चांगलं वागावं म्हणून, चांगलं राहावं म्हणून. नंतर मग छान असं आम्ही गाडीत वगैरे बाप्पाला ठेवलं आणि विसर्जनासाठी निघालो.
मोरया.
नंतर मग रोडला वगैरे आज सगळीकडं ट्रॅफिकच होतं. त्यानंतर मग मी आम्ही न मस्त फटाके वगैरे आणले होते, तर छान असे फटाके वगैरे फोडून घेतले. आणि
पिहू इकडे बघ बेटा.
इकडे बघा. हो हो.
नंतर मग आम्ही छान असं निघालो विसर्जनासाठी आणि आज सगळीकडेच खूप गर्दी होती. नंतर मग मस्तपैकी अशा थोड्या थोड्या मी क्लिक घेतल्या आहे आमच्या. आणि आज बाप्पाला जाताना खूप बघून खूपच वाईट असं वाटत होतं. मी ना ह्यावेळेस ना स्पेशली बाप्पाला एवढं सांगितलं की जे माझ्याजवळचे आजूबाजूचे लोक आहे ना त्यांची निगेटिव्हिटी ना तुझ्यासोबत घेऊन जा. त्यांना ना देवाने डोकं दिलेलं आहे, पण त्या डोक्यात ना नुसता भुसा भरलेला आहे. चांगले विचार करण्याची त्यांची जी मेंदूची पावर आहे ना ती कमी झाली आहे आणि निगेटिव्हिटी आणि वाईट विचारांची पावर ही जास्त वाढली आहे. म्हणून देवाला म्हटलं की त्यांना चांगली सद्बुद्धी दे की आपणही लोकांच्या वाटीही जायला नको आणि प्रत्येकानं नेहमी असंच वागावं की आपल्यामुळेही दुसऱ्याला त्रास होणार नाही आणि दुसऱ्यामुळेही आपल्याला त्रास होणार नाही. मी तर नेहमी असंच वागते आणि माझी हीच इच्छा आहे की आजूबाजूच्या लोकांनी पण असंच वागायला हवं.
आणि नंतर बाप्पाची छान अशी आरती वगैरे केली आणि विसर्जनाला सुरुवात झाली. नंतर आम्ही जिथे विसर्जन करतोय ना ते एक खाडी आहे, म्हणजे ते मला तरी असं वाटतंय खाडी म्हणून, आणि पलीकडच्या साईडनं समुद्र वगैरे आहे. आणि आम्ही म्हणून इथेच म्हणजे सगळेजण इथेच विसर्जन करतात म्हणून आम्ही सुद्धा इथेच आलो होतो. आणि यावेळेस ना मी ना मागचा ना व्हिडिओचा आवाज बंद केलेला नाही आहे, कारण मग म्हटलं तो आवाज ऐकायला जास्त मजा येईल. मला तर खूप आवडत होतं, त्यामुळं मग ते मी बंदच केला नाही तो आवाज. आणि नंतर ना मग मस्तपैकी बाप्पाचं विसर्जन वगैरे झालं आणि खूपच वाईट असं वाटत होतं, किती दिवस बाप्पा घरात होते आणि आता घरसुद्धा असं हलकं हलकं वाटणार. घरी गेल्यावर एकदम असं दोन तीन दिवस आता बोरच होणार. चला तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद. चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. बाय.